नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनल. तर हे बघा, ही आहे हातगा आणि आपण कट केल्यानंतर असा फुटून येते ही हातगा. आणि हे बघा, इथून इकडातून कट करायचा राहिलेला आहे. तर बघा चारा कसा चारा आलेला आहे. बघा, इथून तर दिसत सुद्धा नाही पलीकड. आणि काही दिवसापूर्वी ह्याच्यावर पडला होता मावा. ही आहे शिवरी आणि बघा कसं निवळून गेलेलं आहे सगळं आणि व्यवस्थित चारा आलेला आहे. काही लोक म्हणतात की उंची खुटती, पण अजिबात उंची खुटलेली नाही बरं का ह्या चारीची. तर वेगवेगळे चारे वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट होत असतात चार म्हणजे रोगांना. तर ही बघा शिवरी, ह्याच्यावर पण पडला होता मावा, तर कशी कशी वाढलेली आहे शिवरी. आणि असे चाऱ्यापैकी असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला दाखवते सुबाबळ, सुबाबळीची हालत बघा कशी हाल आहेत सुबाबळीचे. आणि जर आम्ही ह्याच्यासोबत हे फवारलं असतं, आम्हाला 2-3 वर्षाचा अनुभव, 4 वर्षाचा अनुभव कसा पाहो, 3 वर्षाचा अनुभव आहे. त्याच्या आधी आम्ही फवारलं होतं, त्याच्यानंतर आम्ही अजिबात चारा पीक फवारत नव्हतं. तर बघा आता आपण फक्त हातगा आणि शिवरी देत आहोत शेळ्यांना, सुबाबळ अजिबातच देत नव्हतं. तर थोडे दिवसानंतर, आता ही आहे जानेवारी, थोडे दिवसानंतर जानेवारी एंडिंगला फेब्रुवारीला चांगल्या प्रकारे ऊन पडायला सुरू होतंय आणि ही सुबाबळ व्यवस्थित फुटून येते बरं का. काही गरज नाही फवारण्याची. जर तुमच्याकडे चारा दुसरा असला तर तुम्हाला काय होतंय माहिती का, चारा नसतंय म्हणून आपल्याला फवारावं लागतंय. तर बघा कशी वाढ आहे. तर ह्याला पण रोग पडला होता, शिवरीवर पण रोग होता, पण शिवरी बघा कशी सावरली आणि कशी मस्त चारा पिकं. तर शेळी पालन करताना चारा पिकांचं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. चारा पिकं करताना तर आपल्याकडं पाणी नसेल आणि आपण जर सतत पाणी लागणारे चारा पिकं लावले तर मग उठती फजिती. तर ते आम्ही अनुभवलेली आहे की कसं बसं आम्ही वाचविलं. पाऊस नव्हता त्यावेळेस, गेल्या वर्षी 1 वर्ष झालं पाऊस नव्हता, आता गेल्या वर्षी पडला पण आज 2 वर्षी पाऊस नव्हता. तर ह्याला आम्ही आता पण ठिबक टाकलेलं आहे बरं का. आता पण मोकळं पाणी द्यायला आमच्याकडे पाणी नाही. तर बघा कसा चारा आलेला आहे. आणि असा चारा मूळ म्हणजे 4-5 गोष्टी अशा आहेत की शेळी पालनात खूपच महत्त्वाच्या आहेत. तर त्याच्यापैकी चारा असणं खूपच महत्त्वाचं आहे. तर आपण ही चारा काय करतो बघा, आज कट करून ठेवतो आणि उद्या शेळ्यांना टाकतो. तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी होते आणि शेळ्यांना लागत नाही संडास. तर एकदा शेळ्यांना संडास लागली, ताप आली, संडास लागली की पिल्ले तीच खाल्लं का मग पिल्ल्याला पण संडास लागती. तीच पेलं का शिळीला संडास तापवाल्या तर लगेच पुन्हा पिल्ल्याला पण ताप येते आणि संडास लागती. तर असं आहे, चारा पीक खूपच खूप महत्त्वाचे आहे. तर तुमची परिस्थिती तिथली पाण्याची कशी आहे, तुमचं भौगोलिक वातावरण कसं आहे, त्याच्यानुसार चारा पिकं निवडायची आहेत. तर छान मस्त आलेला आहे चारा आणि कट केला आहे, काही कट करायचं आहे, काही आता कट करायला घेऊन आलेले आहे मी हे. तर असं आहे. हे बघा बघा आपण लावली बरं का तुती, पण तुती काही यायला तयार नाही व्यवस्थित. बघा ही तर दोन्ही वाळूनच गेले, ही आणि ती. तर इथं थोडंसं फुटले वाटायले मला आता हिरवं हिरवं. आणि बघा तुती, तर इथं पूर्ण तुती होती आणि आता तुती डबल एकदा उगवून आलेली आहे. बघू आता एक लाईन तुतीची लावायची ह्या साईडनं. गेल्या वर्षी पाणी नसल्यामुळं सगळं गेलं आपलं जळून आणि त्याच्यामुळं आपल्याला डबल तुती लावणं गरजेचं आहे. तरी एक लाईन आपण अजून तुतीची लावणार आहोत. तुती ही पोटभरीचा चारा आहे बरं का. थोडंसं टाकलंय, पान मोठं असल्यामुळं थोडं पण कट करून टाकलं का की शेळ्याचं छान पोट भरते. तर बघा शिवरी खरंच दृष्ट लागायसारखी वाढ आहे आणि छान लुसलुशीत चारा मस्तपैकी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.